नमस्कार मित्रांनो, good morning, good morning from माझा फ्लॅट, फ्लॅट कम ऑफिस आहे. सो आत्ता सकाळचे पावणे दहा झालेत आणि आज मी व्हिडिओ शूट करतो आहे. त्याच्यामागचं कारण हे आहे की डेली vlog करायच्या हिशोबात मी आहे. माझं प्लॅनिंग चालू आहे तसं, पण वेळ वगैरे होत नसतो, त्यामुळे केल्या जात नाहीत काही गोष्टी. फिरायला जायला, ट्रॅव्हल कॉन्टेंट टाकायला पण वेळ नसतो फिरण्यासाठी. सो मग इतके दिवस काही येत नव्हतं, तर आज परत ट्राय करतोय शूट करायचा, पण अं, बघू कसं होतंय काय. होप सो इथून पुढे व्हिडिओज कंटिन्युअसली येतील. हा नॉर्मल vlog असणार आहे, ज्याच्यामध्ये just it is a start for a new beginning. So बघू काय होतंय आज दिवसभरात. आणि हा, मी ट्रेडिंगसुद्धा करतो. सो ट्रेडिंगचा पण कॉन्टेंट कदाचित व्लॉग्सच्या द्वारे मी टाकत जाईन, शिकवत जाईन ट्रेडिंग. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल तर प्लीज सपोर्ट करा, लाईक करा. जर आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा काय काय आवडतंय, काय काय बघायला आवडेल, तसं आपण व्हिडिओज अपलोड करू. तुमची साथ असेल तरच या गोष्टी सगळ्या पॉसिबल आहेत. त्यामुळे आत्ता तरी पावणे दहा झालेले आहेत. सो पटकन झोपेतनं तर आत्ताच उठलो आहे थोड्या वेळापूर्वी. आणि येस, आता मार्केट चालू करू. हा माझा लॅपटॉप आहे इथे. सो मार्केट चालू करू आणि थोडं घरी जाऊन जरा फ्रेश वगैरे होऊन, आवरून वगैरे मग परत इथे येऊन कंटिन्यू करू किंवा मग बाहेर जाऊन काहीतरी करू. काही ना काहीतरी करून आजचा दिवस तर कंप्लीट करू, व्हिडिओ करू, व्लॉगिंग करू. ठीक आहे, स्टे ट्यून. होप सो की रोज व्हिडिओ येतील. असा माझा एक जनरल सेटअप असतो ट्रेडिंगचा जेव्हा मी घरी असतो तेव्हा. हे मेस जो आहे, पसारा आहे जो, अवॉइड करा. हा लॅपटॉप आहे. लॅपटॉपमध्ये आता इथे मार्केट चालू करतो आहे मी. हे इग्नोर करा. हे काल मित्र आले होते, त्यामुळे थोडंसं त्यांच्यामुळे ठीक आहे. हे काय तुम्हाला माहितीच असेल, ऑरिगानो आणि चिली फ्लेक्स आहेत. सो ह्या काही बुक्स आहेत. लॅपटॉपमध्ये आता चार्ट्स चालू करू आपण. ठीक आहे. सो असं आहे मार्केट. आता मी चालू केलेलं आहे. थोड्याशा स्टडी करून, लेवल्स मार्क करून मी निघून जाईन. मग थोड्या वेळाने परत येऊन तुमच्याबरोबर कंटिन्यू करू आपण आजची ट्रेड वगैरे जे काय असेल ते. सो स्टे ट्यून आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे आम्हाला कळतं की हा बाबा, आपण जे करतोय हे लोकांपर्यंत खरंच पोचतंय का. सो प्लीज तेवढी एक रिक्वेस्ट आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. फ्री आहे, त्यामुळे प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक पण करा. ठीक आहे, आता मी जातो आणि भेटूया थोड्या वेळातच.
सो आत्ता थोड्या वेळाने घरी जाऊन नाश्ता वगैरे करून सगळं आत्ता बाहेर पडलो आहे. बाबांबरोबर आलो आहे थोडंसं डेंटल चेकअप करायला, त्यांच्या दाढेमध्ये प्रॉब्लेम होता म्हणून. सो या क्लिनिकमध्ये आलो आहे डेंटिस्टकडे. आता बघू काय म्हणतायत ते. तर बेसिकली हा शॉर्ट जवळपास तीन ते चार तासानंतरचा आहे. सो आत्ता जस्ट मी ट्रेड करून उठतोय. दोन ट्रेड केलेत मी आज. तर त्याची व्हिडिओ काय मी या ब्लॉगमध्ये अटॅच नाही करणार आहे. हा कम्प्लिटली एक बेसिक साधा ब्लॉग असणार आहे, ज्याच्यामध्ये फक्त काय असते दिवसभराची माझी जेव्हा मी घरी असतो किंवा दिनचर्या काय असते माझी ते होतं. सो तसंच राहील. हा ही व्हिडिओ जी ट्रेडिंगवाली आहे किंवा मी कशी ट्रेड घेतली ह्याचा सेपरेट एक व्हिडिओ येईल. शॉर्ट्स पण येतील, शॉर्ट्स पण त्या ट्रेडचा मी टाकायचा प्रयत्न करेन, आजच टाकेल कदाचित, पण let see. तर आत्ता मी चाललोय जेवायला. वाजलेत साधारण वन फिफ्टी फोर झालेत. सो जातो मी जेवायला आता. जेवण आलं की बघू मग काय करायचं ते बघू. संध्याकाळी वाटलं तर पोरांना पण भेटू. येस येस या चॅनलवरचे अजून बाकीचे मेंबर्स, त्यांना त्यांची हालचाल विचारू जरा, कुठे आहेत, काय आहेत, कसं आहे. ठीक आहे.
Two thousand years later.
Hello hello hello, काय म्हणताय? खूप वेळ झाला. लास्ट शॉट घेऊन जवळपास चार ते पाच सहा तास झालेले आहेत आता, आणि वाजलेत समथिंग अराउंड सात साडेसातच्या आसपास. आणि मी परत ऑफिसवर फ्लॅटवर आलेलो आहे. इतक्या वेळ घरी होतो, थोडी कामं केली आहेत, पर्सनल पण होती काही कामं. सो ती कामं करून परत इकडे आलेलो आहे. आपला ट्रेडिंगचा क्लास साडेआठ वाजता आहे, त्यामुळे त्या क्लाससाठी मी आत्ता आलो आहे. I know थोडं मला व्लॉगिंग करायला थोडं हार्ड जातं आहे. इतक्या दिवसानंतर एक तास कॅमेरा फेस वगैरे करायचं म्हटलं की जरा थोडंसं असं ऑकवर्ड वाटते थोडीशी, त्यामुळे ठीक आहे, हळूहळू सवय होईल परत एकदा सुरू. त्यामुळे आज तर सुरुवात केली, जसा होईल तसा व्हिडिओ मी हा अपलोड करणार आहे. मला माहीत नाही कसा होईल काय होईल, पण करणार आहे, because कुठेतरी सुरुवात केली पाहिजे. सो येस, आता साडेआठला माझा क्लास चालू होऊन जाईल आणि डे एंड होईल आजचा. त्यामुळे फार काही असं काही केलं नाही आज दिवसभरात, जस्ट थोडीफार कामं होती आणि हेच ट्रेडिंगचंच करत बसलो होतो, मार्केट होतं त्यामुळे. मार्केट साडेतीन वाजल्या मार्केट साडेतीन वाजेपर्यंत असतं, त्यामुळे सकाळचा सगळा वेळ हा त्याच्यातच जातो. हा माझा अर्धा अर्धा तर वेळ सहजच जातो. त्यामुळे येस, बघू आता हळूहळू व्हेरियस पद्धतीने कुठले कुठले कॉन्टेंट आणायचे, कसे शूट करायचे, कसे मांडायचे तुमच्यासमोर, बघू. हां, जे आम्हाला आवडतं ऑफकोर्स तेच आम्ही करू. त्यामुळे बघू आता कसं होतंय काय होतंय ते. बाकी प्रथमेश आणि कुणाल येतो म्हणालेत आत्ता, जर आले तर तुम्हाला पण येस फॉर शुअर भेटता येईलच त्यांना. त्यामुळे चांगला कॉन्टेंट येईल आता. आणि येस, ट्रॅव्हलिंगसुद्धा परत चालू करतोय, फक्त थोडा वेळ जाईल प्लॅनिंग करता, पण येस काही ना काहीतरी येत राहील आता. त्यामुळे स्टे ट्यून प्लीज. आणि हां, ट्रेडिंगच्या व्हिडिओज पण येत राहतील, थोडे अधूनमधून येतील, जास्त रेग्युलरली येणार नाहीत पण येतील अधूनमधून. ट्रेडच्या सुद्धा शॉर्ट्स टाकायचा प्रयत्न करेन मी, पण बघू कसं होतंय ते. Till then bye. चला, आत्ताच कुणालचा फोन येऊन गेला, थोडंसं बाहेर पडू जरा, ते काही इकडे येत नाही आहेत, सो आपणच जाऊ, बघू काय म्हणतायत ते. थोड्याशा दोन शिव्या पण घालून येऊ, म्हणजे जरा मनशांती पण मिळेल, बघू. आणि सॉरी, मागणं खूप जास्त आवाज येत असेल, पण थोडं सहन करा, गरमी खूप आहे, कूलर चालू आहे त्याच्यामुळे त्याचा आवाज येतो. So yes, let's go. तर हा बघा, हा ये इसको बोलो कुछ तो.
मला काय सांगायचे?
दोन शब्द, फक्त दोन शब्द बोल.
लय बिझी आहे.
दोनच शब्द बोलला की नाही? काय म्हणायचं या गोष्टीला आता? असो, तुम्ही सांगा कमेंट करून.
सध्या दोनच शब्द बोलायचे हे, त्यामुळं दोनच शब्द.
का
बाबा चाललंय कंपनी काम धंदे.
खरं कारण सांग ना, खरं कारण
खरं कारण हेच आहे, अजून काही नाही बाबा.
बघा आता तुम्ही ठरवा. आणि हा दुसरा व्यक्ती आलाय, याला पण भेटवायचं होतच ना. आठवतंय का कुठल्या व्हिडिओमध्ये होता? आठवत असेल तर कमेंट करा, नसेल आठवत सोडून द्या. बघा काय बोलायचं,
आपल्याकडे शब्द नाही.
कोणीच बोलणार नाही, कोणीच. बाय.